नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांची पालखी आज सकाळी आकुर्डीवरनं प्रस्थान झाली. सकाळी सात साडेसात वाजेपर्यंत ती पिंपरी चिंचवड आलेली होती आणि आता साधारणतः बारा वाजत आलेले आहेत आणि आता ही पालखी दापोडीमध्ये येत आहे. पहिल्या विसावा जो ते पिंपरीतनं निघाल्यानंतरचा आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची हद्द या ठिकाणी संपते आणि आपण माझ्या मागे बघतो हे जे दापोडीचं विसावा केंद्र आहे या ठिकाणी आता ही पालखी येणार आहे.
त्या उजव्या बाजूने दर्शन बारी येथून दर्शन घ्यायचं आहे. स्टेजच्या समोर विनाकारण गर्दी करू नये. मुले इतरत्र कुठेही जाणार नाहीत याची दक्षता घ्या. तसेच आपल्या जवळ असणारे मौल्यवान चीज वस्तू सांभाळून ठेवा.
पिन कार्ड पिन कार्ड काय चालू. या ठिकाणी आता दापोडीमध्ये पालखी आलेली आहे. आपण बघतो माझ्यासमोर पालखीचं जे जी आहे संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी आलेली आहे. दापोडीकर नागरिक या ठिकाणी पालखीच्या स्वागतासाठी आलेले आहेत. ए आता पा ए वर घे खाली. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण बघत आहोत रथातनं पालखी विसाव्यासाठी येत आहे, उतरत आहे. दापोडीमध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे.
जी रांग आहे त्या रांगेत येऊन दर्शन करावे, गर्दी करू नये. आलेल्या भाविक भक्तांना विनंती आहे की त्यांनी स्टेज समोर गर्दी न करता स्टेजच्या उजव्या बाजूने दर्शन बारीची जी रांग आहे त्या रांगेमधून दर्शन घ्यावे. सर्वांनी आपापल्या पायातील चपला रोडवर काढून दर्शन बारीतून रांगेतून दर्शन स्टेज समोर गर्दी करू नये. सर्वांना व्यवस्थित दर्शन बारीतून रांगेतून दर्शन देण्यात येईल. सर्वांनी आपापल्या चपला रोडवर काढून ठेवा. रोडवर सर्वांनी दर्शनासाठी जी केलेली रांग आहे त्या रांगेतून सर्वांना व्यवस्थित दर्शन घेण्यात येईल. दर्शन घेण्यात येईल. रांगेत येऊन सर्वांनी दर्शन घ्यावे. ते समोर गर्दी करू नये. ते समोर गर्दी करू नये.
चला
सर्वांनी दर्शन बारीतून रांग जी तयार केलेली आहे त्या रांगेमधून दर्शन बारीतून रांगेतून दर्शन घ्यावे. ते समोर ठेवावे.
सारखं जरा जरा सारखं पलीकडे जाऊ दे.
दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांना विनंती आहे, त्यांनी आपापल्या चपला रोडवर काढून ठेवून दर्शन रांगेतून दर्शन घ्यावे. दर्शन बारी रांग केलेली असून.